नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, विज्ञानातील शोध व संशोधक. आणि या टॉपिकवर हमखास प्रश्न जे आहे ते कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्याला विचारलेलेच आहेत. तर आता इथे आपण सुरुवात करूया. विमानाचा शोध लावलेला आहे राईट बंधू यांनी, डिझेल व इंजिन रुडॉल्फ डिझेल, रडार टेलर व यंग, रेडिओ जी मार्कॉनी, वाफेचे इंजिन जेम्स वॅट, थर्मामीटरचा शोध लावलेला आहे गॅलिलिओ यांनी, हेलिकॉप्टरचा सिकोर्स्की, विजेचा दिवा एडिसन यांनी, रेफ्रिजरेटर पार्किन्स यांनी, वनस्पतींना संवेदना असतात जगदीशचंद्र बोस, सापेक्षतेचा सिद्धांत आईन्स्टाईन, त्यानंतर सायकलचा शोध लावलेला आहे मॅकमिलन यांनी, डायनामाइटचा शोध लावलेला आहे अल्फ्रेड नोबेल यांनी, रेडियम जे आहे तर रेडियमचा शोध लावलेला आहे मेरी क्युरी आणि पेरी क्युरी यांनी, टेलिफोनचा शोध लावलेला आहे अलेक्झांडर ग्राहम बेल, ग्रामोफोनचा एडिसन, टेलिव्हिजनचा शोध लावलेला आहे जॉन बेअर्ड, पेनिसिलिनचा शोध लावलेला आहे अलेक्झांडर फ्लेमिंग, त्यानंतर उत्क्रांतीवादाचा शोध लावलेला आहे डार्विन, उत्क्रांतीवादाचा जनक डार्विन, भूमितीचा शोध लावलेला आहे युक्लिड, देवीची लस जेन्नर, अंधांसाठी लिपी ब्रेल लुईस. अशा प्रकारे आपण विज्ञानातील शोध व संशोधक पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.